Hello friends, welcome back to my YouTube channel. So मग काल आमच्या गौराईंचं पूजन झालं होतं, तर मग आज फायनली आज विसर्जनाचा दिवस आहे. तर मग आजच्या दिवशी आमच्या घरी गौराईचे दोरे घेण्याचा कार्यक्रम असतो. तर मग सर्व बायका मिळून आजचा तो दोरे घेण्याचा कार्यक्रम करणार आहेत. त्या सर्व बायका आल्यानंतर थोड्या वेळातच आम्ही दोरे घेण्याचा कार्यक्रम स्टार्ट करणार आहोत. परंतु मग त्याआधी मला गौराईसाठी नैवेद्य बनवायचा आहे. तर मग आज नैवेद्यामध्ये आमच्या इथे शेवयाची खीर किंवा म्हणजे शेवयाचा भात बनवला जातो. हे काय आघाडा,
4, 5, 6,
लवंग, सुपारी, खोबरं, हळकुंड,
दुर्वा, 10.
दुर्वा. किती दोरे?
11.
11च बायका फक्त.
बायका येतात किती, पण 11 बांधायचं असतं. हळदी कुंकू.
ते सगळं ठेवू ना.
नाही, हळदी कुंकू पंचपाळ ठेवतो.
तर मग आता आपण गौराईच्या नैवेद्यासाठी शेवयाचा भात बनवायला घेतोय.
अरे बापरे.
तुम्हाला आरतीच ताट दे ना तिथे. आणि त्या दिवशी ऐकते का, ऐकते का? लाडू करायचा गोंधळ घातला. माहित नव्हतं मला खेळायला टायमात आणायचं. ते दत्ताची बायको आली आणि म्हणजे 5:30च्या अगोदर आतमध्ये घ्यायचं. किती पण तांदूळ मग माझी नंतर.
व्हिडिओ
पाहिजे ना, आहे ना, मी बसली की. त्या आणि इथं बसली की. हा ज्योती आहे.
जाऊन दे, मी मालाडपर्यंत जाते अशी कधी कधी.
त्याला काय ड्रेस बी घातले वासच तर दिसत नाही.
पण पूर्ण झाकण मॅक्सीने ना.
हा, पूर्ण झाकतं. काहीच
वाईट काय त्याच्यात?
असं थोडं बी उघडं नाही झालं. साडीने तरी पोट दिसतं.
ड्रेस बी तर असेच असते, वन पीस घालते ते असंच आहे.
हा, ते आणि अजून एक जण बोलवा.
नाही, वेगळे वेगळे असतं.
सोनी, सोनी, तो अशी हुकन पाठ करू देवा पाठ करू नको.
सुट्टी आहे ना.
अशी हा, अशी
एकच बांधायची ना अशी?
नाही, एक एक काडी.
काडी का? नाही, तेच विचारलं ग.
एक काडी.
नाही,
मला बाकीचे राहणार जावं लागतं.
ए, अजून एक जण ये की.
हा?
तुम्ही असल्याशिवाय मजा येतच नाही.
नाही, खरंच ग, बोल.
मग आता कुणाला काय बोलावं?
आता ते सोनीच बापूसारख्या माणसाला आठवण होती म्हणलं काय.
लय आठवण होती.
म्हणजे आले नाही का रे म्हणे ते भारत ते आता.
आणि मी पुण्याला घुमतोय माझ्या बरोबर.
होय. नाही, नाही, असं त्यांची यांची गाठच नाही ना, ते एकदा झाली ती तेवढी फक्त.
काय करू आता? ते 2-3 दिवस ते पाहुणे माझ्याने हो आता होईना झालं. आज परत ते ना, आज पुन्हा जावई आले. आता घे, आता बाजारात जायचं. एक गेलं
काय मटण आणता का मच्छी?
अहो, हे करा की.
असते की फुलं?
नाही येत. काय ते फुलं आहेत, महाग झालेत मरणाचे, आम्हाला फुलं भेटत नाही. काय?
ए, पाकळ्या म्हण, पाकळ्या म्हणा.
अहो, माझे बी संपले आता, शिवला हाराला पाठव.
फुलं म्हणलं एक तरी आहे.
पाकळी, पाकळ्या कर
पाकळ्या बांध एक नसतं चालत.
नाही ना, असं काय. काल परवा दिवशी गणपती आमच्या धोका झाला, फ्रीज ठेवला होता.
शुभमला पण पाठवावं लागेल.
अक्का म्हणता ह्यांनी दोघींनी अक्का
मग काय ते आला बरोबर परवा दिवशी आणला होता गणपतीसाठी एक अर्धा जागा व्हायचं नाही. आणि ते फ्रीजमध्ये ठेवला कसं झालं ना, फुलं खराब होतात.
नाही, थोड्या वेळाने मग शुभमला पाठवते
हा, आणायला सांगा मला पण एक चांगला.
11 पाहिजे. बांधू देत लवकर.
अहो, ते फ्रीजमध्ये
डबल बांध कशाची तरी.
संपले व फुलं बी संपले आता लास्ट सगळं.
डबल एक सुपारीची कशाची बी एक डबल बांधायची.
आता मला त्या सुपारी लई बारीक व्हायची सुद्धा नाही मिळणार.
सुद्धा वाहत आमची.
ही सवाशी नाही ना, ह्याचं हे आहे.
आगाडा झिंजुडाचं ते सगळं.
ह्याच्यानी वटी भरायची आता ती सास जाणार ना, मग त्या ह्याच्यानी वटी भरायची असते.
शिलांगण म्हणून. होय, शिलांगण म्हणून नसतं का आगाडा?
काही सांगता येणार नाही.
ते गावच्या बायकांनाच माहिती असणार आहे.
ती शेतकरी होती का महालक्ष्मी, म्हणून तिला शेतातलं सगळं जेवण.
हा, रुग्णाला लय तडजोड
हा, मग आता गावाला कोण होती शेतकरी?
आगाडा.
काय बांधलं?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
आणि हळदी कुंकू.
हळदी कुंकू कसं बांधायचं?
ते असंच हात लावायचं व ते
ते मग डबल नाही बांधावं लागत आहे ना?
नाही, डबल नाही.
हळदी आणि कुंकू.
ज्यांनी नाही बांधलं एका करा.
नऊ कसे झाले मग?
हा, झाले आता बरोबर. एका करा तुम्ही. त्यांनी पानं नव्हती आणली आधी.
असं आहे का?
हा, नऊ हळदी कुंकूच बांधले का तुम्ही?
एकच बांधले.
हा, मग असू दे. आता एक पान घ्या तुम्ही. पान घ्या. बाई, काय करताय?
सुपारी काही नाही आता.
मी बघा बांधली ना.
तुम्हाला काय काय
दोन गाठी मारा सुपारीला.
होय हो.
सुपारीला.
तुम्ही ते शेवट बांधा.
सोनी, तू दुपारी आल्या तरी पाहिजे की दोन.
म्हणजे मांडा येतं हे.
सुटणार नाही ना.
सुपारी, लवंग आहे, दुर्वा घ्या, खोबरं घ्या, खारी घ्या.
वहिनीने 10 घाली असतं तर करायला पाहिजे होता की.
आता तुम्हाला जमाना त्याला दोन गाठणी नाही बाई मारायचे.
नऊ.
ही म्हणती दोन.
नाही, एकच मारायची असते.
एकच गाठणी असते.
सोनीने दोन दोन.
प्रत्येकाला दोन दोन मारले
नाही.
दोन नसत्यात मारत.
असू दे आता, माहिती नाही त्याला.
म्हणजे निघत ना ते एक गाठ मारल्यावर.
नाही निघत दोऱ्याची गाठ, काहीच निघत नाही. तिकडे उचलायचं, असं धरायचं.
एकाच करा.
असं आहे का?
एक एकच मारायचं.
सात जण झाले बरोबर.
हा, झाले. हे झालं. कुठे झाले का सात?
हा.
ते सात.
सात. ज्योती एक बांधला, मी एक बांधते, नऊ जणी.
अहो, तुम्ही दोन्ही बांधा.
दोन बांधायची पानं.
महेश आहे बाबू बाहेर?
6, 7.
हा?
तुम्ही त्याच्या कौशल्याचं काय करताय?
दुर्वा बांधला.
हा, दुर्वा बांधला ना.
हळदी कुंकू.
पाणी बांध.
नाही.
पाणी एक लागलं.
फुल बांधला.
ते असे नसते हे लावलेले पान आहे ते.
ते पोहे खायला गेले आणि गेले खायचे.
बघा ना.
पाहिजे.
म्हणजे बाई जाईन कामाला.
हे डार्क हिरवे येतं.
आणि मला आता उपास नको.
घरचे पान येत नाही, हिरवे लावलेलं पान येते.
बबिता काय
गावरान नाहीत ना.
गावरान ते.
धुणं धुत होती अगं ना पाहुणे.
कोणी आणलं? मनीषाने? कोणी आणलं?
गणेशच्या इथून त्यांनी आणि महेश आणले.
आता मनीषा
येणार होते ना,
अगं लई याला येते ते लावलं तर बाया पण जागा पाहिजे.
लई येते लई येते. त्यांच्या इथं ते अख्खं नारळाचं झाड भरले त्याला ना तरी झालं बस.
मी असे सात आठ गुंडे कुंड्या केल्यात ना जाळीला.
हा.
हळदी कुंकू आठ.
दुसरी बी आल्या तर ह्याचं फुल तर दररोज येतं गणपती काय होतं
हा, जास्वंदीचं.
जास्वंद.
हा, दररोज येतो.
लावलेत का तिथे?
मखमलीचे लावले अजून लावले तर अजून
दुर्वा कर की पाच.
हा का?
दुर्वा पाच, सहा, हळदी कुंकू आठ.
इथं नव्हते का जागा तिथं?
आता झालं का 9 मग?
हे काय बघ ना, एक, दोन, तीन,
5, 6, 7, 9.
8 आणि 9.
दुर्वा पाच, सहा, सात, आठ आणि नऊ.
मांडा त्याच्या, हा. झालं. ए बांध होती एक एक बांधा दोघी जण. हाय जागा.
ए चल का, मला लवकर जायचंय.
आता राहू द्या, नाही सरकारी नोकरी.
दोघे कोणा त्याचे ते तिचे
नाही,
ये इथे.
त्यांनी पण चालतं.
चालतंय 9 होते मग 8च होत्या.
4 दिवस नाही.
हा, ते कुंडीत लावणार.
कुंडीत लावा तुमच्या याच्यावर.
तेव्हा ते गार्डन मध्ये नेऊन बनवलंय.
कुंड्याचं बरोबर आहे.
काय मी तर कुंड्या इकडून तिकडे तिकडून इकडे मला लय नादाचं.
काय तुळशी याच्यात आहो तिथं विचारच नाही.
हा ना.
हा ना?
ऊन लागत असेल.
ऊन पाहिजे त्याला ना, ऊन.
ऊन वारं चांगलं आहे ना तिकडं.
मोकळी हवा पाहिजे.
त्यांच्या गॅलरी ऊन येते.
झाड सुद्धा श्वास घेतो शोभा.
हा मग.
म्हणून जागा ठेवतात. एक गोष्ट शोभा, काल भाऊला 4 वर्ष झाले बघा.
हा मोबाईल.
आणि आनंद चतुर्थीच्या दिवशी
काय
बाबड्याला मग मला तेव्हापासून आहे ना म्हणजे तोच विघ्नहर्ता आहे तो सगळं आहे, पण असं हे नाही होत.
ते बघ हा मग काय खरंच आहे.
काही म्हणा. नाही तर मा इतकं कोणीच पुढं जिथं नाही तिथं पण जायचे मी आरती नंतर, पण मला थोडस नाही हे होत आता असं.
4 वर्ष झाली.
हा दोघांना
जे व्हायचं ते होतच आता काय करावं त्याला.
हा पण मला ते माझ्या मनाला नाही हे होत.
ते काल टाकलं ना ते बघितलं मी तुझं.
हा, मला ते
माझे वडील बी लय खराब झालेत बाय, त्यांना ते लघवीचा प्रॉब्लेम आहे, पाय सुजायला लागले तर काय झालंय काय माहिती.
जिवंत आहे तोपर्यंत भेटावा, जाऊन यावा, नंतर काय नाही.
हो काय नाही नंतर असं
मला म्हणते तर यायचं म्हणून म्हणते तर काय माहिती सप्ताह आहे बरं का गावाला, गावातला.
चार
हा, बघा ना हो.
आई थोडं झालं की रडते लगेच ये.
हो जावा. आधी मी बी तसेच म्हणायचे.
तरी तुम्ही जाता. हा मी किती बरं म्हणायची हिला, जाय ग जाग म्हणलं.
वर्षभर नाही गेले.
या ना.
फोन तरी करायचं मला.
अहो, चालू आहे की एक अजून बांधायचं चालू आहे.
हा, तुमच्यासाठी मी 10 गाठुल्या चला.
मग हातात आहे की जाऊ. तुम्ही 10:30 सांगितलं तुम्हाला येऊन 11 वाजले.
फोन तरी करायचं तुम्हाला.
बघा आता इथं गडबड कसलं आहे.
इथं बसा, इथं बसा.
होय, होय, घरचा आहे तुम्ही.
काय अशी बांधायचं?
घरातला आहे.
एक अशी.
हा, मग
जेव्हा फिरायला चाललो होतो घरी घरी.
होतं तसं कटकट सांगते काय
तेव्हा दादा आजारी होते.
असू दे, माझ्या मनात काय आलं,
दादा आजारी होते. त्यांना काय
हा.
असं बांधलं असतं का तू बांधते?
हा.
म्हणलं हात पाय धुतलं बस झालं ना आपलं म्हणजे.
त्याला काय होतं पारूस म्हणजे काय काय सांगतात?
काय शरीर
उघडलं नव्हतं, बाहेर बसले.
हा
तेच आम्ही म्हणतो बाय, काय
होतं ना.
एकच एकच बांधायची.
एकच गाठ.
देवाचं लय कठीण पण फक्त श्रद्धेने करावं.
दुसरी नाही बांधायची.
हा, श्रद्धे. तुम्ही किती साधे बळ करा मला होत नाही.
काही हा.
पण श्रद्धा देवाला लागत.
पावतच पावत.
नुसती श्रद्धा नाही, त्याला आत्मापासून त्याची हाक ऐकले पाहिजे.
तेच
काय नाही होत, त्याला बांधतो काय नाही.
या यांच्यामध्ये ना काही लोक करीत नाही, पण हे सगळं देवाचं.
आज एवढा संकटातून नवरा वाचतोय, हे सद्गुरूची कृपा, गणपतीची, हे सगळ्या देवांचीच कृपा.
सद्गुरु कृपा.
ऐकलं बैठकीत काय भाग माझाच निघाला होता का ना.
मग असं असतं. आता इच्छा झालं.
हा, मग.
आमच्या भावाची आणि बापाची गोष्ट सांगते, बैठकीला बसवले त्या कोरडगावात.
झाला हा, काय त्याचे सुंदर ओव्या दिल्या होत्या. दुर्बळाच्या हाती दिलंय धन. म्हणजे आपण किती दुर्बळ आहे, धन दिलंय, पण आपल्याला ते आपण तरी दुर्बळच आहे, कारण आपल्याला ते जतनच करता येत नाही.
कुंकू घेतलं.
दुर्बळाच्या हाती दिलं तर इतक्या त्या ओव्या सुंदर होत्या ना.
त्याला पानाची घ्या शेवट.
मला असं वेगळं झालं ते ऐकून. म्हणलं खरंच मी किती सद्गुरू
पिशवीत होता की खारीक नाही घेतली तुम्ही.
एवढं तुमच्या ना पोराच्या लग्नाला पोहोचले ना पोरीच्या लग्नाला पोहोचले.
होय.
आता नाही नाही, म्हणजे असं म्हणजे कसं ती आलती ना आपल्या कापूरचं पण झाड आहे, झाड आहे.
त्यांनी कधी लग्नाला बोलावलंच आपल्याला
नाही, युट्यूबला स्वतः बघितलं मी, टाकलं, टाईप केलं होतं. हा.
रुद्राक्षाचे आहे ते झाड.
नाही, कापराचं सुद्धा झाड आहे.
ते गोकर्ण महाबळेश्वरला जातो ना आम्ही, तिथं ते ओरिजिनल रुद्राक्ष देतात बाई महाशिवरात्र.
मेहंदीच्या पानावर
चला ये.
पासबुकी सरसकट प्रत्येकाला एक एक रुद्राक्ष. हा, प्रसादच तिथं तो. रुद्राक्ष म्हणून गोकर्ण महाबळेश्वर ते आत्मलिंग आहे ना, ते रावणाने तिथं स्थापना केलेली. मग ते आता जातो बाई 2 वर्ष झाली.
बसल्यावर.
दुसऱ्याला नाही आणू शकत का तिथून?
दुसऱ्याला कसं म्हणजे आता ते सगळ्याला एक एकच आहे, विकायला नाही येत ग. हा, प्रसाद म्हणून देतात.
होय.
दर्शन घेऊन आलं का बाहेर आलं का ते असे म्हणून आणि रुद्राक्ष प्रसाद आणि म्हणा परत नाही बरं का वर्षभर, ते फक्त
रुद्राक्ष देतात होय प्रसाद.
ते रुद्राक्ष आपण पूजा करायची.
महाशिवरात्रीला.
कुठं याला?
पूजा करा, गळ्यात बांधा, घरात ठेवा.
गोकर्णाला.
गोकर्णाला हा.
त्याचा अभिषेक केलेला चांगला असतं.
हा, अभिषेक केलेला चांगला असतो. माझ्याकडे आता 20 जमा झालेत.
अगोदर ती लगेच द्यायचं असतं हळदी
कारण ते दरवेळा जाऊन जाऊन.
आधी सगळ्यांनी द्यायचं ते बाई, एक एक नाही द्यायचं.
हळदी एकत्र घालायचंय.
हा, त्यांना
मला वाटलं
ते कधी आल्याच नाही का अजून आल्या?
नाही.
आज झाले, हा.
हा, म्हणून त्यांना म्हणताय.
तिला चार दिसतोय पण उकाळायला.
घरी चहा केलाय ना आपण?
आलीच नाही म्हणायचं पुण्याला.
त्यांना माहिती मी आज आले.
पुण्यातच आहे म्हणायचं. व्हिडिओ कॉल केलता काय?
नाही नाही, सांगून गेलते मी. असं असतं.
चांगला आहे तो आशीर्वाद. चांगला आहे.
ते म्हणते चांगलं आहे, तेवढं काय टेन्शन
हा, तसं नाही काय टेन्शन, पण आहे ना टायमाला तर द्यायला पाहिजे.
आमच्या घरी असतात म्हणा लेकी येतात.
येते की लेकी.
आता पुढल्या वर्षी आणायचे, पुढल्या वर्षी.
पुढल्या वर्षी.
हा, पुढल्या वर्षी येतात बाईच्या घरी. दिवाळीचा लग्न झाले की येतात. नाही, ह्यांच्यात आले.
कधी आहे लग्न?
दिवाळी झाली.
अजून कशात
मी सांगते ना दिवाळी झाली.
रुईना असल्याशिवाय खबर नाही भेटत आहे.
नाही, दिवाळी झाली.
म्हणून वरून काढमध्ये पाहिजे ना कोण नाही.
हा ना.
नाही, तुम्ही काय
एवढा आहे काही माहित पडत नाही.
भाऊ म्हणते, तू गेली तर आम्हाला काहीच कळत नाही.
खरंच काहीच माहित पडत नाही.
सांगितलं ना किती.
हा हा, नाही.
ज्योती.
हा हा, घेते घेते.
चांगली बी खबर, वाईट बी खबर म्हणजे माहित पडायची.
आता कोण सुद्धा सांगत.
मला तर जवळ काय घडलं तर लवकर माहित पडत नाही. मग सांगितलं, मग सांगितलं.
जरा जरा
मला वाटलं सगळ्यांचं झालं असेल, मी आता जाऊन
नाही, काय बी बोलत जा नको माझा. तिथं कोण ओळखत मला? माझ्या मनात आहे ते तुम्हाला सांगते. पण सुनांचं सांगतात, ओळखवते.
नाही, बोलते त्यांच्या मनाला काय वाटलं ते
मन मोकळं करत होतं नाही
आणि माझ्या सगळे म्हातारे बाहेर इच्छा
इथं असतं होय पिंकी.
तरुण एक नाही.
कुठे असतं ते?
तू हे चौकशी करत असतात सुनायची त्यांची.
नाही, नाही, तेच नाही येते.
हे घे ना, हात लावा की चला.
जरा निशाच्या हात लावा सगळे.
हा, काय
राजाला प्रसन्न झाले तसे तुम्हाला प्रसन्न होऊ द्या.
नाव घे की.
आता हे काय किती राणी होय.
नाव बी घ्यायचं ना. नाव बी घ्यायचं.
बाया बाया घेते ना ते,
हा, मग आता मग मी काढतो काय बोलले, नाव घे.
ते कुठं नावाला नाही म्हणते.
घ्या लवकर.
ए बाई, तिकडं त्याच्यात चल.
ए, थांबा, याची आणि ठेवलाय. थांबा, प्रसाद घ्यायचा.
मी तिकडचं म्हणले म्हणजे नाही, तिथं बोलवले बोलले असू दे, जाऊ दे, चहा करून येऊ दे.
बस, बस, चहा करून. नाही, नाही, येतो ते.
ते पण झाडच आहे.
आता इथंच राहू द्या, मी कुठं कुठे घेऊन फिरू?
पिशवी ठेवते.
नाही नाही, राहू दे त्यातच.
ह्या नर्सरीवाल्याला
झाड भेटतंय.
मी नर्सरीवाल्याला बोलले, मी काय ना, मी युट्यूबला बघितलं. नाही, ऐकलं नसतं.
हा.
त्याला बोलला मंगाई घे. मी मंगा की त्याचा हा.
एक वाटली का? निलेची आई.
पारिजातकाच्या झाडासारखी पाने आहेत शोभा. हो, असं
मग एकाच घोटासाठी नेलेची आहे तुम्हाला
काय नाही का बाई? कापराचं नाही.
एकाच घोटासाठी.
अगं झाड आहे, मी युट्यूबला टाकायला कापूर का पेड कापराचं झाड असं टाक, असं लिहिलं का लगेच येतं.
त्याला खरंच त्रास होतो धुरानं.
हो ना. आमच्या तर अगरबत्ती सुद्धा लावून देत नाही.
नाही
मला सोनी लावू देत नाही ओवीसाठी.
हा.
काय त्या अगरबत्त्यावरून एक दिवस म्हणलं निघ बरं इथून पहिली मला अगर ओवीला त्रास होतो ना, ते कसं आहे, मसाल्याचा थोडा त्रास करतात मग काय.
नाही, ते आता 8 दिवस झालं माझ्याकडे पेते.
हा, जवळ वहिनी सांगत नाही.
सांगत नाही तर काय करायला पाहिजे?
नाही, त्याला काय बांबूची गाडी कशाला लावते तो त्याला?
पण मडायला लावते, पण बांबू शुभ पण आहे. शुभ कार्याला बी बांबू वापरते.
बांबू सगळ्यात उत्तम आणि
गुढीला बी बांबू.
गुढीला बी वापरते. मग मड्याला लावते त्याचं काय, बाकीच्याला बी तर लावते ना शुभ याला.
ना आत्याचा कोणी
बांबूचं बांबू.